श्री स्वामी समर्थ. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. कुलदैवताच्या दर्शनासाठी मान सन्मान करण्यासाठी आम्ही जेजुरीला गेलो होतो. खंडोबाचा मान सन्मान कसा केला, देवभेट कशी केली ते नक्की पहा. मान सन्मानासाठी लागणारे सर्व साहित्य घरातूनच घेतले होते. त्यामध्ये एक शाट बेलाची पाने घेतली होती. देवभेट करण्यासाठी खंडोबाचा टाक तांदळाच्या डब्यात ठेवला होता. पुरणाची आरती करण्यासाठी 14 तुपाच्या फुलवाती घेतल्या होत्या. त्यानंतर खंडोबाचे 5 अलंकार घेतले होते. त्यामध्ये एक टॉवेल, टोपी, एक 1.25 मीटर पिवळे वस्त्र, त्याचबरोबर एक उपरणेही घेतले होते. एक ओटी म्हाळसाईसाठी आणि एक ओटी बाणाईसाठी घेतली होती. त्यामध्ये ओटीचे जे काही साहित्य आहे ते घेतले होते. त्याचबरोबर एक खंडोबासाठी धोतरही घेतले होते. पिवळे धोतर मिळाले नाही म्हणून पांढरेच घेतले आणि एक पिवळ्या रंगाचा फेटा घेतला. जेजुरी गडावर काहीतरी सेवा करता येईल म्हणून एक ताम्हण, अभिषेक पात्र आणि हात पुसण्यासाठी आणि देव पुसण्यासाठी रुमाल घेतला होता. विड्याची 6 पाने घेतली होती. त्याचबरोबर नित्यसेवा आणि मल्हारी सप्तशती हे ग्रंथ घेतले होते. पूजेसाठी गंध, अक्षत आणि हळदी कुंकूही घेतले होते. सकाळी 8ला कोल्हापुरातून निघूनही आम्हाला जेजुरीवर पोहोचायला 5 वाजले. एवढा प्रवास करून झाल्यानंतर जेजुरी गडाचे मस्त असे दर्शन झाले. देवासाठी फुलांचे मस्त सुंदर असे हार बनवले होते. जेजुरीवर गेल्यावरच जे काही हार फुले लागतात ती सर्व घेतली. त्यानंतर रूम घेऊन फ्रेश होऊन मग गडावरती जायला निघालो. वाटेत जाताना उघड्या मारुतीचे दर्शन होते. गडावर जाणाऱ्या रस्त्यापासून ते वरती गडापर्यंत देवपूजेसाठी लागणाऱ्या देवांच्या मूर्त्या, देवांच्या वस्तूंची दुकाने आहेत. त्यानंतर मान सन्मानला जात असताना तळी भरण्यासाठी 5 खोबऱ्याच्या वाट्या लागतात, तसेच 1.25 पाव किलो भंडारा लागतो. हे सर्व साहित्य घेतले. देवाला भंडारा आणि खोबऱ्याचाच मान आहे. मानपानासाठी नारळ राहिले होते, ते 3 नारळ घेतले. एक खंडोबाचा, एक म्हाळसा देवीचा आणि एक बाणाईचा. पहिल्या पायरीला नंदीचे दर्शन होते. असे म्हणतात जेजुरी गडाला 9 लाख पायरी आहे. हे सुंदर असे दुकानांचे दृश्य आपल्याला गड चढताना पाहायला मिळते. सायंकाळ झाल्यावर भक्तांची गर्दीही वाढत होती. दरवर्षी न चुकता आपल्या कुलदैवताचा मान सन्मान करावा. दरवर्षी जमत नसेल तर निदान 1.5 वर्षांनी तरी करावा. 1.5 वर्षांनी जमला नाही तर निदान 3 वर्षांनी तरी कुलदैवताच्या मुख्य स्थानावर जाऊन मान सन्मान केलाच पाहिजे. इथे गोंधळ घातला जातो.
हे गडावर पोचल्यानंतर उजव्याच बाजूला आपल्या एक छोटेसे रक्षकाचे मंदिर दिसते. ज्यावेळी औरंगजेबाने गडावरती हल्ला केला होता, त्यावेळी गडाच्या रक्षणासाठी खंडोबाने हे जे वरती छोटे छिद्र दिसते, त्या छिद्रातून खंडोबाने स्वतः लाखो भुंगे निर्माण केले आणि त्या भुंग्याने यवन सैन्याला पळवून लावले. त्यानंतर औरंगजेब खंडोबाला शरण आला. त्याने देवाला मल्लू खान असे नाव दिले. 1.25 लाखाचा सोन्याचा भुंगा करून त्याने जेजुरीवर अर्पण केला. हेच ते भुंगे आलेले छिद्र आहे. खंडोबाचे दर्शन झाले, देवभेट केली. आतमध्ये व्हिडिओ फोटो काढायला परवानगी नाही. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्हाला अभिषेक पूजा करायची होती. गर्दी असल्यामुळे आम्हाला थोडा वेळ बसवले होते. त्यानंतर थोड्या वेळाने अभिषेक करण्यासाठी आमचा नंबर आला.
कुलधर्म कुलाचार्य पावन करा, आमच्या घरामध्ये वास्तव्य करा, अशी सेवा कुलदैवता खंडोबाराया सतत घडू द्या. बोला जय मल्हार. जय मल्हार. बोला येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
खंडेराव महाराज की जय.
जय.
कडेपठार महाराज की जय.
जय.
सदानंदाचा
येळकोट.
मल्हारी देवप्रकीर्तन म्हाळसा भूषणाम श्वेताश्वमृदासं केशवानंदादे
घरातून जे काही मान सन्मानाचे साहित्य आणले होते ते सर्व आतमध्ये मंदिरात ठेवले. बाकी दवणा, बेल, फुले हे सर्व इथे बाहेर अर्पण केले. अभिषेक करून झाल्यानंतर सर्वांनी मिळून देवाची तळी भरली, तळी भंडार केला, दिवटी पाजळली, मंदिराला 5 प्रदक्षिणा केल्या. गडावरून रात्रीचे सुंदर असे जेजुरीचे दृश्य दिसते. थोडा वेळ जेजुरीचा गड फिरला. गडावरती आल्यावर पहिला मान या मल्लाचा असतो. मल्लासुराचा वध खंडोबाने केल्यानंतर मल्लासूर खंडोबाला शरण आला. त्याने देवाला तुमच्या नावाआधी माझे नाव असावे असे सांगितले, म्हणून देवाला मल्हारी असे म्हणतात. जेजुरीवर भंडारा उधळण्याची प्रथा आहे. देवाच्या मंदिराच्या समोर पितळेचे एक मोठे कासव आहे. त्यावरती उभारून तुकडे केलेले खोबरे आणि भंडारा हातात घेऊन सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करून ते मंदिरावरती उधळले जाते.
ही विष्णू लक्ष्मीची पावले आहेत. आपल्या संसाराचा खेळ खंडोबा होऊ नये म्हणून पहिले दर्शन खंडोबाचे केले जाते. संसारात शांतता राहावी यामुळे इथे गोंधळ घातला जातो. ही म्हाळसा देवीची शिळा आहे. खंडोबाने बाणाईशी लग्न केल्यावर रौद्र रूप धरून म्हाळसाईने आपल्या जटा इथे आपटल्या होत्या. सर्वात आधी म्हाळसा देवी आणि खंडोबाचे दर्शन, मग परत जाताना बाणाईचे दर्शन करण्याची प्रथा आहे. गडाच्या खाली बाणाईचे मंदिर आहे. या सर्व बाणाईच्या मेंढ्या आहेत. म्हाळसा आणि बाणाई सोबत खंडोबाची बसलेली शेंद्राची सुंदर मूर्ती, त्याखाली असलेली लिंग स्वरूपात प्रकट झालेली शिवशक्ती, हे सर्व पाहून प्रवासातील जो काही थकवा आहे तो नाहीसा होतो. परत निघताना तेथून परत येऊ वाटत नव्हते. अशा प्रकारे आम्ही जेजुरीचे दर्शन मानसन्मान केला आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आपले kuldaivat असणाऱ्या खंडोबाचा मानसन्मान करण्यासाठी कोणते साहित्य घ्यावे, काय काय लागते ते सर्व मी यूट्यूबवर टाकणार आहे, ते नक्की पहा.